मुलांनो, आपणाला एक छोटासा खेळ खेळायचा आहे, आवाजावरनं व्यक्तीचं नाव ओळखणे. त्या खेळाचं नाव आहे भाऊ मी कोण आहे. मागे उभा राहिलेले जे विद्यार्थी आहेत त्यांच्यापैकी कोणीतरी एक भाऊ मी कोण आहे म्हणेल आणि समोर थांबलेला जो विनायक आहे तो विनायक त्या विद्यार्थ्याचं किंवा त्या विद्यार्थिनीचं नाव सांगेल. आलं लक्षामध्ये सगळ्यांच्या? तर चला आपणाला आता खेळाला सुरुवात करायचं आहे. सुरू करायचं का? हां, चला सुरू करा. एकाने विचारा.
भाऊ मी कोण आहे? शंतनू.
व्हेरी गुड, welcome करा त्याचं, ओळखलेलं आहे व्यवस्थित.
भाऊ मी कोण आहे? चैतन.
चैतन्य बरोबर आहे.
भाऊ मी कोण आहे? पालतो.
पार्थ बरोबर आहे.
भाऊ मी कोण आहे? समर्थ.
व्हेरी गुड, छान, समर्थ नाव ओळखलं.
भाऊ मी कोण आहे? आलू.
करेक्ट, बरोबर आहे.
भाऊ मी कोण आहे? अंजली.
अंजलीचं नाव बरोबर ओळखलं.
भाऊ मी कोण आहे? स्वरांजली.
Very good,
भाऊ मी कोण आहे? अनध्या.
very good,
भाऊ मी कोण आहे? पायल.
very good,
भाऊ मी कोण आहे? सोला.
correct,
भाऊ मी कोण आहे? दादू.
very good. सगळ्यांची नावं याने ओळखलेली आहेत. आवाजावरनं नाव ओळखण्याची जी पद्धती आहे ही पद्धती विनायकला चांगली समजलेली आहे. विनायकचं एकदा आपण सर्वांनी जोरदार welcome करूया. टाळ्या वाजवा जोरात. Very good, very good. मुलांनो, आता आपणाला एक नवीन खेळ खेळायचा आहे. खेळाचं नाव आहे भाऊ मी कोण आहे. काय खेळाचं नाव?
भाऊ मी कोण आहे?
Very good. समोर शंतनू थांबलेला आहे. पाठीमागून एका मुलाने कोणत्याही मी भाऊ भाऊ मी कोण आहे असं विचारायचं आहे.
भाऊ मी कोण आहे?
त्यावेळेला तो समोरचा शंतनू काय करेल, हे असं कोण उच्चारलेलं आहे त्याचं नाव सांगेल. म्हणजे आवाजाच्या म्हणजे आवाज ऐकून त्याचं त्या आवाजावरून कुणाचा आवाज आहे हा आपणाला ओळखायचा आहे आणि त्याचं नाव आपणाला सांगायचं आहे. ओके, चला शंतनू तयार का?
हो सर.
हा, व्हेरी गुड. चला एकाने एकाने सुरू करायचं आहे. रेडी?
भाऊ मी कोण आहे? Vinayak.
Vinayak, very good. हा,
भाऊ मी कोण आहे? समर्थ.
समर्थ, व्हेरी गुड. हा,
भाऊ मी कोण आहे? दादू.
व्हेरी गुड, छान छान,
भाऊ मी कोण? भाऊ मी कोण आहे? अरुण.
व्हेरी गुड, छान छान.
भाऊ मी कोण आहे? पार्थ.
Very good,
भाऊ मी कोण आहे? चैतन.
very good,
भाऊ मी कोण आहे? स्वराज.
very good. छान छान.
भाऊ मी कोण आहे? भाऊ मी कोण आहे? अंजली.
व्हेरी गुड, छान छान.
भाऊ मी कोण आहे? जय.
व्हेरी गुड, छान छान.
भाऊ मी कोण आहे? श्रीषा.
व्हेरी गुड, श्रीषा बरोबर उत्तर ओळखलं त्यांनी.
भाऊ मी कोण आहे? पायल.
पायल, व्हेरी गुड, छान छान ओळखलं त्यांनी अगदी बरोबर.
भाऊ मी कोण आहे? पार्थ.
व्हेरी गुड, पार्थलाही ओळखलं त्यांनी. हा,
भाऊ मी कोण आहे? समर्थ.
व्हेरी गुड, समर्थलाही बरोबर ओळखलं त्यांनी. अगदी छान. बघा, शंतनूनं सगळ्यांची नावं ओळखलेली आहेत. आवाजाचा अंदाज लावला आणि आवाजावरनं अतिशय व्यवस्थित पद्धतीनं त्यानं त्या विद्यार्थ्याचं, विद्यार्थिनीचं नाव ऐकलेलं म्हणजे सांगितलेलं आहे. सगळ्यांनी मिळून त्याचं एकदा welcome करूया. Welcome.